मुंबईतील कोस्टल रोडवरील म्युझिकवरून अमित ठाकरेंनी सरकारला काही खरमरीत प्रश्न विचारलेत. मुंबईकरांना खरंच याची गरज आहे का? मुंबई महानगरपालिकेचा कोस्टल रोडवरचा म्युझिकल रोडचा प्रयोग नक्कीच नवीन आहे, काहीतरी वेगळं आहे. तंत्रज्ञानाचा असा वापर केल्याबद्दल प्रशासनाचं अभिनंदन, पण मुंबईकरांना खरंच याची गरज आहे का? ही मुंबईकरांची बेसिक मागणी तरी होती का? रस्त्यांचे इतके महत्वाचे प्रश्न प्रलंबित ठेवून हा कसला अट्टहास? खरं तर कोस्टल रोड म्हणजे रोजच्या ट्रॅफिकच्या गोंगाटातून जरा शांतता. काही दिवस हे कुतूहल म्हणून ठीक वाटेल, पण रोजच्या प्रवाशांसाठी हा केवळ गोंगाट ठरणार नाही का? तसेच गाडी चालवताना ड्रायव्हरचं लक्ष विचलित होण्याची शक्यता प्रशासनाने तपासली आहे का? आणि बरं, काही वाजवायचं होतं तर मग आपल्या मराठी मातीतलं गाणं का नाही? आपल्या महाराष्ट्राची ओळख सांगणारं एखादं मराठमोळं गाणं का नाही? गर्जा महाराष्ट्र माझ्या सारखं आपलं राज्यगीत किंवा स्वरसम्राज्ञी लता दिदींच्या अजरामर स्वरातील एखादं गाणं निवडलं असतं तर अतिउत्तम झालं असतं. हा रस्ता मुंबईत आहे, महाराष्ट्रात आहे. मुंबईच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पात आपल्या मराठी मातीचा आणि संस्कृतीचा सूर उमटला असता तर तो अनुभव प्रत्येक मराठी माणसासाठी अधिक अभिमानाचा ठरला असता. पण पुन्हा एकदा आपण आपली ओळख विसरतोय. आणि महत्वाचा प्रश्न हा आहे की या गोष्टी नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच का सांगाव्या लागतात? मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांना स्वतःहून मराठी अस्मितेचा विचार का सुचत नाहीये? आपल्या भाषेचा आणि संस्कृतीच्या सन्मानाची आठवण आम्हाला वारंवार सरकारला का करून द्यावी लागते? विकास हा व्हायलाच हवा, नवीन प्रयोगही घडायला हवेत, पण आपल्या संस्कृतीची जाण नसेल तर तो विकास अपूर्ण आहे. त्यामुळे प्रयोग जरूर करा, पण ही कुणाची भूमी आहे आणि इथली संस्कृती काय याचं भान नक्की राखा, अशी खरमरीत पोस्ट अमित ठाकरेंनी केली आहे. त्यामुळे आता याला सरकार काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.